तेरा वर्षीय मुलाबरोबर शाळेच्या वसतिगृहामध्ये अतिशय भयंकर घटना घडली. महाराष्ट्रामध्ये घडलेल्या या तेरा वर्षीय मुलाबरोबरच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरला. पालक मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी चांगल्या शाळेमध्ये मुलांना टाकतात, परंतु शिक्षक आणि तेथील स्टाफनी असे भयंकर कृत्य केलं तर पालकांनी विश्वास तरी कसा ठेवायचा? नेमकं तेरा वर्षीय अरविन्द खोपे शाळेमध्ये असं काय घडले, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. अरविंद राजाभाऊ खोपे, वय वर्ष तेरा, असं या सातवीमध्ये शिकणाऱ्या मुलाचे नाव. तेरा वर्षीय अरविंद हा बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामधील रहिवासी. अरविंदचे सहावीपर्यंत शिक्षण बीडमध्येच झाले, परंतु अरविंदच्या आईवडिलांना इच्छा होती आपल्या मुलाला चांगले संस्कार आणि चांगले शिक्षण भेटावे. त्यासाठी त्यांनी लातूर जिल्ह्यातील एम I D C भागातील स्वामी विवेकानंद या विद्यालयामध्ये ॲडमिशन घेतले. अरविंदचे वडील राजाभाऊ खोपे हे ड्रायव्हर म्हणून काम करतात, तर अरविंदची आई घरीच असते. वडिलांनी काटकसर करून आपल्या मुलाचे लातूरच्या स्वामी विवेकानंद या शाळेमध्ये ॲडमिशन घेतले आणि त्याची राहण्याची सोय स्वामी विवेकानंद राजमाता जिजाऊ वसतिगृहामध्ये केली. शाळेला सुट्टी होती म्हणून अरविंद आपल्या मूळ गावी आला होता, परंतु सोमवारी त्याची परीक्षा होती म्हणून वडील त्याला पुन्हा शाळेमध्ये सोडून आले. परंतु त्याच्या दुसऱ्या दिवशी शाळेमधून फोन आला, तुमच्या मुलाच्या पोटामध्ये खूप दुखत आहे. आईवडिलांना काळजी वाटली म्हणून आईवडील दुसऱ्याच दिवशी लातूर ठिकाणी शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेले असताना वसतिगृहामधील लोक म्हटले, तुमचा अरविंद शाळेमधून पळून गेला. तेथील शिक्षकांनाही त्यांनी अरविंदबद्दल चौकशी केली. शिक्षकांनीही तेच उत्तर दिलं, तुमचा मुलगा शाळेतून पळून गेला. परंतु काल मुलाचा फोन आला होता पोटात दुखतंय म्हणून, आणि आज तो शाळेमधून पळून कसं काय गेला? त्यामुळे पालकांना या गोष्टीवरती थोडा संशय आला. अरविंदच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांना शाळेमध्ये बोलून घेतले. अरविंद शाळेच्या वसतिगृहामध्ये राहत होता. त्या वसतिगृहाचे सुरक्षा रक्षकांनी अरविंदच्या आईवडिलांना आतमध्ये जाऊन दिले नाही. त्यामुळे अरविंदच्या घरातील काही नातेवाईक वसतिगृहाच्या गेटवरतीच उभा होते. रात्रीच्या वेळेस एका कपड्यामध्ये गुंडाळलेल्या अवस्थेमध्ये वसतिगृहाचे स्टाफ काहीतरी घेऊन चालले हे नातेवाईकांनी पाहिलं. नातेवाईकांनी त्यांच्याकडे धाव घेतली असता वसतिगृहाचे स्टाफ ती वस्तू तिथेच जागेवर टाकून पळाले आणि जेव्हा ती वस्तू उघडून पाहिली त्यामध्ये तेरा वर्षीय अरविंदचा मृतदेह होता. त्याच्या पायावरती हातावरती चटके दिल्याचे निशाण होते, गळ्यावरती निशाण होते, तसेच त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे निशाणही होते. शाळेच्या वसतिगृहामध्ये शिक्षकांनी आणि वसतिगृहाच्या स्टाफने तेरा वर्षीय अरविंदबरोबर नेमकं असं काय केले, शाळेमध्ये त्याचा मृत्यू कसं काय झाला आणि वसतिगृहाच्या स्टाफनी अरविंदच्या वडिलांना खोटं का सांगितले, याबद्दल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली तरी देखील पोलिसांनी कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही. पोलीस फक्त म्हणताय आम्ही पुढील घटनेचा तपास करीत आहेत. इकडे अरविंदच्या आईवडिलांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, शाळेतील शिक्षकांनी आणि वसतिगृहाच्या स्टाफने माझ्या मुलाची भयंकररित्या हत्या केली. मित्रांनो, कृपया करून तेरा वर्षी मुलाला न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून लातूर जिल्ह्यातील कोणत्याही शाळेत आणि कोणत्याही जिल्ह्यातील कोणत्याही शाळेत मुलांबरोबर अशी भयंकर घटना होऊ नये. यासाठी या गोष्टीकडे इग्नोर करू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा, जेणेकरून त्या तेरा वर्षीय अरविंद खोपेला न्याय मिळेल आणि जे कोणी या घटनेमध्ये सहभागी होतं त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. पोलीस या घटनेचा पूर्णपणे उलगडा करू शकत नाही, कारण की ती शाळा एक माजी आमदाराची आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ही केस सी बी आयकडे सोपवण्यात आली पाहिजे.